नमस्कार शेळीपालक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहात मित्रांनो, दीडशे नग सोजत जातीचे बोकड व पाठी आपल्या फार्मवरती उपलब्ध झालेले आहेत. ज्यांना लागणार असतील मित्रांनो त्यांनी लवकरात लवकर संपर्क करावा. ए वन क्वालिटी आहे मित्रांनो, लांब कानी सर्व क्वालिटीमध्ये आपण पाहू शकत आहात. टोटल दीडशे नग आहेत मित्रांनो, पाठी व बोकड. ज्यांना लागणार असतील त्यांनी आपल्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा व आपण प्रत्यक्ष येऊन आपल्या फार्मवरती देखील यांना पाहू शकतात. आपल्या फार्मचा पत्ता आहे Laxman goat farm, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. ए वन क्वालिटीचा लॉट आहे मित्रांनो. टोटल दीडशे नग आहेत. ज्यांना गुगल लोकेशन, आपल्या फार्मचं गुगल लोकेशन लागणार असेल त्यांनी आपल्या दिलेल्या नंबरवरती हाय पाठवावा, त्यानंतर आपल्याला गुगल लोकेशन मिळून जाईल. अधिक माहितीसाठी आपण आमच्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात, सर्व माहिती मिळेल मित्रांनो. ए वन क्वालिटीचे नग आहेत, सर्व वजनमध्ये उपलब्ध आहेत, पाठी व बोकड. ज्यांना शेळ्या बुकिंग करायचं असेल मित्रांनो तरीही आपण संपर्क करू शकतात. सोजत जातीचे सर्व ऑर्डर्स घेतले जातील मित्रांनो. ए वन क्वालिटीचा लॉट आहे, ए वन क्वालिटी देखील मिळून जाईल. ज्यांना खरेदी करायची असेल मित्रांनो त्यांनी फार्मवर येऊन भेट द्यावी व आपण अधिक माहितीसाठी आम्हाला कॉल करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या channel Laxman goat and agro फार्मला subscribe करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकनला प्रेस करा.
काय मसला अटकेल अटकेल बिटकेल काय मसला अशी?
ए वन क्वालिटीचा लॉट आहे मित्रांनो, आपण आपल्या फार्मवरती येऊन खरेदी करावी. आपण क्वालिटी बघू शकत आहात, पूर्ण क्वालिटी वाईट आहे मित्रांनो.